कोरा झालाच पाहिजे बापा. एवढं मोठं कर्ज झालं, आता कायच्या माता फेडा आम्ही? तुम्ही काय झोपले काय सरकार?
देवेंद्र फडणवीस आम्हाला म्हणते का केवायसी करा, पण एक रुपया आमच्या खात्यावर नाही आला. आम्ही कराव तरी काय? कापसाले भाव नाही, सोन्याचे भाव लंकाले लागून गेले. लोकांना देवेंद्र फडणवीसनं सारे चोर जमा केले मंदिराईनं.
म्हणते की बा सातबारा कोरा करतो. इलेक्शन आला की सातबारा कोराचे आश्वासन देते लोक इले आणि कास्तकाराच्या मालाला भाव देत नाही. लोक आत्महत्या करून राहिले.
माजी राज्यमंत्री प्रहार प्रमुख बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी सरकारच्या विरोधात विविध प्रकारे आंदोलन केले. कारण सरकारनं निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन दिलेलं होतं, मात्र त्या आश्वासनाची सरकारने पूर्तता केली नाही. त्यामुळे आंदोलनातून सरकारला जाग यावी यासाठी बच्चू कडूंच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. मात्र शेतकऱ्यांचा सातबारा कोरा अद्याप झालेला नाही. त्यामुळे आता महिला सुद्धा बच्चू कडूंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून सरकारच्या विरोधात रस्त्यावर उतरल्या. अमरावतीच्या बेलोरा या ठिकाणी 18 सप्टेंबर रोजी शेतकरी, शेतमजूर महिलांच्या वतीनं सातबारा कोरा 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 यासाठी भव्य सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेला महाराष्ट्र विविध भागातून हजारोंच्या संख्येने शेतकरी, महिला, शेतमजूर उपस्थित राहणार आहेत. तर या सभेला भारतीय किसान युनियनचे राष्ट्रीय प्रवक्ता राकेश टिकैत, अशोक ढवळे, प्रहार प्रमुख बच्चू कडू, राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक महादेवराव जानकर, शेती पक्षाचे ज्येष्ठ अभ्यासक विजय जावंधिया, अजित नवले यासह विविध मान्यवर या शेतकरी, शेतमजूर महिला सभेला उपस्थित राहणार आहेत. या सभेतून सरकारला धारेवर धरण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. सरकारने दिलेलं आश्वासन पूर्ण न केल्यानं आता महिला शक्ती सुद्धा आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे या सभेकरता महिला शक्तीच्या वतीनं गेल्या 2 दिवसांपासून अमरावती जिल्ह्याच्या विविध गावांमध्ये घरोघरी महिलांच्या भेटी घेऊन या सभेला आवर्जून उपस्थित राहण्यासाठी आक्षेप सुद्धा दिली जाते. तर गावागावांमध्ये प्रहारच्या महिला प्रतिनिधींना मोठ्या प्रमाणात शेतकरी, शेतमजूर महिलांचा पाठिंबा मिळतोय. प्रत्येक गावातील महिलांनी सरकारच्या विरोधात रोष व्यक्त केलाय. सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा तात्काळ कोरा केला नाही तर आम्ही सुद्धा आता मुंबई जाम करू असा थेट इशारा गावखेड्यातील महिलांनी सरकारला दिलाय. 18 तारखेला होणाऱ्या या शेतकरी, शेतमजूर महिलांच्या सभेकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. लाडका देवाभाऊ आता आपल्या लाडक्या बहिणींच्या समस्या ऐकून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करेल का, हे सुद्धा पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.
अरे कोण म्हणते देत नाही?
सगळं बोलणार सगळं.
अरे कोण म्हणते देत नाही?
जे आपल्याला सरकारने गांजर जे आपल्या तोंडामध्ये घातलं होतं की लाडक्या बहिणीचं आमिष दाखवून किंवा मी सातबारा तुमचा कोरा करेलच, पण अजूनपर्यंत सातबारा कोरा झालेला नाही. लाडक्या बहिणीसुद्धा बऱ्याच प्रमाणात कट झालेल्या आहेत. ह्या आमच्या लाडक्या बहिणींना समजायला पाहिजे आणि आज आवाज उठवण्याची वेळ आलेली आहे की का कटल्या लाडक्या बहिणी, का सरसकट आम्हाला तुम्ही 1500 देत नाही आहेत. कोणाला जाब विचारणार आहे तुम्ही? कोण्या नेत्याजवळ जाणार आहे? जाता का आमदाराजवळ? कोणत्या आमदाराजवळ जाणार आहे? अरे, एकच नेता असा होता बच्चूभाऊ सारखा की ज्याच्याजवळ प्रत्येक विधवा महिला जात होती, प्रत्येक सामान्य महिला जात होती, शेतकरी महिला जात होती. पोराची ॲडमिशन असो, कुठलंही असो, दिव्यांगाची समस्या असो, कुठल्याही समस्येसाठी आमचा एकच नेता होता, तो म्हणजे आमचा बच्चूभाऊ. आमचा भाऊ, खऱ्या अर्थाने जो भाऊ आहे ते म्हणजे बच्चूभाऊ आहेत.
कोरा झालाच पाहिजे बापा. एवढं मोठं कर्ज झालं, आता कायच्या माता फेडा आम्ही? तुम्ही काय झोपले काय सरकार? आ तुम्ही आव्हान दिलं होतं बच्चू भाऊला, तर तुम्ही ते काम केलंच नाही. झोपले आहे का तुम्ही? जे बाया आत्महत्या करून राहिले लोक, आ त्याचे लेकरं बाय वन वन हिंडते, आ त्याच्या बायका विधवा झाल्या, तुम्हाला काही शरम आहे?
शेतकऱ्याचे कैवारी माननीय आमदार बच्चूभाऊ कडू हे नेहमी शेतकऱ्यांसाठी लढत असतात आणि त्याच्यातलाच हा लढा बेलोरा ह्या गावी, त्यांच्या मूळ गावी सगळ्या महिला ज्या आहेत, तमाम महाराष्ट्रातील म्हणा, तालुक्यातील, जिल्ह्यातील सगळ्या महिला तिथे एकत्रित यायचं आहे. हे नुसतं एकाची लढाई नाही आहे, सगळ्यांची लढाई आहे, आपल्या हक्काची लढाई आहे. इथं आपण जेवढ्या महिला उपस्थित आहे त्या सगळ्या आपण शेतकरी कुटुंबातल्या आहे. आपण जे नोकरीवाले लोक आहे ते शेतकऱ्याचे हाल अपेष्टा सहन त्यांना समजूच शकत नाही, पण आपण इथे त्यातून रोज जातो. एका रथाचे दोन चाकं असतात, स्त्री आणि पुरुष. पुरुष जर शेतात राबराब राबत असेल त्या स्त्रीला तेवढीच त्याची जाणीव असायला पाहिजे, कारण की तिलाही जो काटकसरीचा संसार करावा लागते, तिच्या मुलाबाळांना शिकवावं लागते. एवढे मोठे पगार असून नोकरीवाल्यांना ते कमी पडतात आणि आमच्या शेतकऱ्याचा जो हक्काचा असतो, आम्ही दिवस रात्र जी मेहनत शेतावर जाऊन करतो आणि पुरुषही करतो, स्त्री त्याच्याच बरोबरीने स्त्री पण करते, पण जो आपल्या हक्काचा जो शेतमालाचा भाव, आपला जो हक्काने आपण पिकवलेला आहे त्या शेतमालाला हे सरकार भाव देत नाही आहे आणि त्याच्या विरोधात वेगवेगळ्या योजना राबवत आहे, एक प्रकारे चॉकलेट देत आहे. त्या योजना राबवल्या नाही तरी चालते, लाडकी बहीण असो काही, पण आमचा जो शेतमालाचा भाव आहे हक्काचा, त्या आमचा जो कष्टाचा आहे त्याला तुम्ही त्या शेतमालाला भाव द्या. आणि तसेच जे शेतकऱ्यांचे आत्महत्या होत आहे ते आत्महत्या कुठेतरी थांबायला पाहिजे. आत्महत्यासोबतच शेतकरी सगळे असे खूप तणावग्रस्त आहे. आता मी बघतो की खूप खेड्यापाड्यानं एक म्हणजे मानसिक तणावाखाली हा शेतकरी दबलेला आहे, त्यातून आत्महत्येचे प्रमाण आपल्याला समोर दिसत आहे. ह्या सरकारने शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, नाहीतर खूप
आमच्या बगीचात संत्रा नाही आहे, आम्ही सगळे परेशान आहे. परेशान होता होता केवायसी करायला लावल्या सरकारनं. देवेंद्र फडणवीस आम्हाला म्हणते का केवायसी करा, एक रुपया आमच्या खात्यावर नाही आला. आम्ही कराव तरी काय? कापसाले भाव नाही, सोन्याचे भाव लंकाले लागून गेले. लोकांना देवेंद्र फडणवीसनं सारे चोर जमा केले मंदिराईनं. गरीबाच्या गळ्यावर ढोरले नाही आहे. काय करा गरिबाने एवढं सांगा आम्हाला. फक्त एवढाच न्याय पाहिजे, बाकी काही नाही पाहिजे आम्हाला. आमचा सातबारा कोरा पाहिजे, आमच्या पिकाले भाव पाहिजे.
आणि आमच्या लेकराबायाचं समाधान आम्हाला दिसलं पाहिजे.
तेच म्हणते की बा सातबारा कोरा करतो. इलेक्शन आला की सातबारा कोराचे आश्वासन देते लोकले आणि कास्तकाराच्या मालाला भाव देत नाही. लोक आत्महत्या करून राहिले. आ इकडे पराठीले अजून बोंड्या नाही आहे, काही नाही आहे. हा हे मीटर बसवले, हा त्याचे बिलं कितलाले येऊन राहिले, 3-3 हजार रुपये, 4-4 हजार रुपये. लोकले जेवण करायला हे नाही आहे आणि ह्या बिलाईचं बिल भरत जाईन का घरात खात जाईन? आ आणि म्हणते का कास्तकाराचं कर्जमाफी करतो. काही करते कर्जमाफी? सातबारा कोरा करतो, सातबारा कोरा करतो. इलेक्शन आलं की 5 वर्ष झाले का बोलायला तयार आहे. हा म्हणजे पुढच्या 5 वर्षासाठी म्हणून राहिले काय ते की सातबारा कोरा करून म्हणून आम्ही लोकांच्या भरोशा ठेवते फक्त. मतदान झालं का झाले वर हात वरते. हा.
कर्जमाफी शासनानं करायलाच पाहिजे, कारण बचत गट आपल्या लाडकी बहीण दिली आम्हाला, पण लाडकी बहीणचं काय करणार आहे? 1500 रुपयाच पूर्ण आपला उदरनिर्वाह होत नाही. शासनानं आमच्याकडे थोडं लक्ष द्यायला पाहिजे. बहिणी मानून आपल्याला 1500 रुपये दिले तेवढ्यात होणार नाही, पण आमचे बच्चूभाऊ जे भांडत आहे सरकारसोबत, त्यांची जी मागणी आहे ती सरकारने पूर्ण करायला पाहिजे. जर सरकारने ती मागणी पूर्ण केली नाही, आमची शेतकऱ्याची जर मागणी पूर्ण केली नाही, पूर्ण सरसकट कर्ज माफ जर केलं नाही, तर आम्ही सर्व महिला साहेबांसारख्या मुंबईला पण येण्यास तयार आहे.
आपल्याला सर्वांना माहीतच आहे की भारत हा कृषीप्रधान देश आहे, पण तरीही आपला जो जगाचा पोशिंदा आहे शेतकरी, त्याच्यावर ज्याच्या सर्व कार्यावर आपली अर्थव्यवस्था अवलंबून आहे, त्या शेतकऱ्यालाच आज मागे टाकण्यात आला आहे. तो तळागाळातला शेतकरीच आज पुढे जाण्यास तयार नाही आहे. म्हणजे तयार म्हटल्यापेक्षा की त्याला सपोर्ट नाही आहे सरकारचा म्हणा किंवा त्याच्या निसर्गाचा म्हणा किंवा ह्या सर्व अडचणी त्याच्या याच्यामध्ये येत आहे. शेतकरी आपला जीव ओतून शेतीमध्ये एवढी हिंमत तर कोणीच करत नाही. कोण करते सांगा बरं? कोणता व्यापारी करते, कोणता दुकानदार करते? तो आपली सर्व जीव पणाला लावून शेतीमध्ये बी टाकतो. कशाच्या भरोशावर टाकतो? निसर्गाच्या भरोशावर टाकतो. आणि एवढी हिंमत करून सुद्धा त्याच्या शेतीमालाला भाव नाही, त्याच्या लेकरांचं शिक्षण चांगलं होत नाही, त्याची सर्व हलाखीची परिस्थिती त्यालाच सहन करावी लागत आहे. ही सर्व चीड आपल्यामध्ये, आपल्या शेतकरी बांधवांमध्ये निर्माण झालेली आहे. जो समोर जायला पाहिजे तळागाळातला शेतकरी, तो आज सगळ्यात मागं राहत आहे. त्याच्या शेतीमालाला भाव हा सरकार कधीच देत नाही. सोयाबीन आलं, सोयाबीनला भाव नाही, तूर आली, तुरीला भाव नाही. कोणत्याच पिकाला कोणताच हमीभाव शेतकरी सरकार देऊन राहिलं नाहीये. यापुढे शेतकरी हा प्राचीन काळापासून म्हटलं तरी चालेल, अगदी आपण इतिहास जरी पाहिला तरी शेतकरीच हा पहिलेपासून शेतकरीच हा शोषण शेतकऱ्याचं सर्वात जास्त झालेलं आहे. म्हणून शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या, शेतकऱ्याला समोर न्या आणि शेतकऱ्याच्या याच्यावर ही अर्थव्यवस्था अवलंबून आहे. म्हणून हा शेतकरी जर पुढे गेला तर तुमचं सर्वच चांगलं होईल, हीच सरकारला एक मागणी आहे. आणि त्यासाठी सर्वप्रथम शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं पाहिजे, हा जगाचा पोशिंदा या अडचणीतून वाचला पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे.
मुख्यमंत्र्यांचे शब्द असे होते की सातबारा कोरा कोरा करणार, पण त्यांनी आमच्या शब्दाचे त्यांच्या शब्दाचे त्यांनी उल्लंघन केले. आणि शेती करताना येणारे संकट जे आहे, आमचे शेतकऱ्याचे जे येणारे संकट आहे, शेतामध्ये हुमणे अळी आणि अजून प्रादुर्भाव होणारे सतत पाऊस येणे आणि ॲमेझॉन अळीचे वेगवेगळे प्रकार, असे शेतकऱ्याला सामोरं जावं लागते आणि शेतकऱ्याच्या मालाला अजिबात भाव नाही आहे. शेतकऱ्यांनी काय करावं, शेतकऱ्याच्या बायकांनी काय करावं? आणि शेतीला भाव नसल्यामुळं शेतकऱ्याला कर्ज काढणे आणि वारंवार गटं काढणे, त्या भरोशावर शेतीचा उदरनिर्वाह करणे आणि त्याच्या शेताला मालाला त्याच्या भाव नाही आहे. इकडे आपण शेतकरी प्रयत्न करतच आहे किंवा त्याच्या फवारणी करत आहे, वारंवार त्याचे निंदन करत आहे, फवारणीचे बियाण्याचे भाव वाढलेले आहे, फवारणीचे औषधीचे भाव वाढलेले आहे, त्याच्यावर GST tax लागलेले आहे, ते कास्तकाराने कोणत्या बेसवर भरायचे आहे हे त्यांच्याकडे आम्हाला हा प्रश्न मांडायचा आहे. आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की कंपन्यावाल्यांचे तुम्ही करोडो रुपये माफ करता आणि आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय माफ करून राहिले? तुमचा मुद्दा काय आहे? आम्हाला फक्त वर्षाला 6,000 रुपये देऊन, महिन्याला 500 रुपये देऊन आमची फक्त समाधानीच करताय तुम्ही. माझं एकच म्हणणं आहे की शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आहे, अदर मालाला भाव आहे आणि शेतकरी किती मेहनतीने कष्टाने उत्पन्न काढत आहे, तो काही 2 नंबरचा पैसा कमावत नाही आहे, तो काही 2 नंबरची कोणती अदर कमाई नाही आहे त्याची आणि काही चोरी करत नाही आहे. मजुराचा पण जास्त प्रमाणात भाव वाढलेले आहे, मजुराला वारंवार पैसे द्यावंच लागते, तो काही थांबणारा नाही आहे. पण असे वारंवार शेतीमध्ये नुकसान होत आहे आणि मालाला भाव नाही आहे, तर त्यांनी काही ना की आमच्याबद्दल काहीतरी दया म्हणा माया म्हणा उत्पन्न करावी आणि आमच्या शेतकऱ्याकडे लक्ष द्यावे.
अरे कोण म्हणते देत नाही? अरे निर्लज्ज सरकारचं करायचं काय?
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.